तर मग मंडळी आता आम्ही जस्ट येऊन पोचलो भांडू पंपिंग जवळ. गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले सकाळचे पाच आणि आता आम्ही थांबलेलो आहोत सावर्ड्याला. हे बघा, या साईडला भांडी घेऊन बसलेले दिसते. चला तर मंडळी फायनली घरी पोचलो येऊन, म्हणजे काल संध्याकाळचे सातला बसलेलो आम्ही. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचा आजच्या नवीन व्लॉगमध्ये.
मनःपूर्वक स्वागत. आज आम्ही गावी.
तर आज आम्ही चाललोय येस, तर आज आम्ही दरवर्षी आमचं ठरलेलं असतं मेच्या एंडिंगला आम्ही गावी जातो. त्यात निघालेलो आहोत गावी, सगळे रेडी झालेलो आहोत आणि यावेळेस आम्ही जाणार आहोत ते मुजावरने. ए सी बस आहे कारण गरम प्रचंड होते, त्यामुळे ए सी तिकीट्स काढलेत. आणि आता रेडी झालेलो आहोत, बॅग्स वगैरे पॅक झालेल्या आहेत. आमची जी बस होती ती दोन तास लेट, त्यामुळे आरामात निघतोय अगदी. बसचा टायमिंग आम्ही जाणार होतो म्हणजे आता जी आमची बस जी आहे ती आहे भांडूप पंपिंगवरनं, जिथे स्वामी समर्थांचा मठ आहे तिकडनं. आणि बसचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळी साडेसहाचा टायमिंग होता, पण दोन तास लेट, त्यामुळे साडेआठच्या साडेआठची आता बस आमची आहे. तर आता रेडी झालेलो आहोत, बॅग्स वगैरे सगळं पॅक आहे, त्यानंतर सगळं बाहेर नेऊन पण ठेवलं आहे आम्ही. तर आता निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो स्टेशनला.
Bye bye.
हे आमचं सामान भरून ठेवलं लगेज आणि इथे आहे ह्या बाजूला. चला आता आम्ही निघतो. तर मग मंडळी आता आम्ही जस्ट येऊन पोचलो भांडू पंपिंग जवळ, जिथे माझ्या बॅक साईडला पाहू शकता इथे आहे स्वामी समर्थांचा मठ. तर आता आमची बस पण येईलच, थोडा वेळ वाटच बघतोय बसची, तर बस यायला पाहिजे. बघू आता किती वेळ लागतो अजून, कारण बीचच्या खाली आहे असं सांगितलंय. तर आता बघू पाच मिनिटात बस पोहोचेल. ओके, तर मग मंडळी आता बसलोय आम्ही बसमध्ये आणि आमची बस आता सुरू झालेली आहे, पण ही नॉन ए सी बस आहे आणि आम्हाला ए सी बसमध्ये बसायचं आहे जी कळंबोलीला थांबणार आहे आमच्यासाठी. तर चला आता एक प्रवासाची सुरुवात तर झालेली आहे आमची. तर मग आता आम्ही कळंबोलीजवळ पेट्रोल पंप इथे थांबलो आणि आता आम्ही बस पण चेंज केली. जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं आम्ही पहिले नॉन ए सीमध्ये होतो, आता ए सी बसमध्ये बसलो, पण ए सीची हवा एवढी लागत नाही आहे. तर बघू पुढे जसा जसा प्रवास असेल तसा केवढं चिडलो आता इथे, पण गरम प्रचंड होत आहे. आता थोड्या वेळाने आता वाजले साडे दहा, आता बस जेवणासाठी कधी थांबते ते बघूया, कारण भूक पण लागली आहे. तर मग मंडळी आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि आम्ही आता जेवणासाठी थांबलेलो आहोत. ते ह्या रेस्टॉरंटमध्ये बघू शकते, हॉटेल आहे वैष्णवी हॉटेल, तिथे थांबलो आहोत. आणि बऱ्याचदा याच हॉटेलमध्ये नेहमी येते तेव्हा बस थांबतेच आमची. तर आम्ही आता जाणार आहोत ते मुंबई गोवा हायवेने. तर आता गर्दी भरपूर आहे, बऱ्याचशा बसेस तुम्हाला इथे उभ्या असलेल्या दिसतील. लोक दाखवते बघा, मस्त वेकेशन एन्जॉय करताना दिसतील लोक.
बघू शकता हॉटेलवरती प्रचंड गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळेल. मी जसं मगाशी तुम्हाला म्हटलं तसं बऱ्याच तुम्हाला बसेस इथे थांबलेल्या दिसतील. बऱ्याच आहे, ग्लोबल, विमलेश्वर, नागिन, ग्लोबल, मुजावर. आमच्या मुजावरचे तर तीन तीन आहेत, एक इथे उभी आहे, एक तिथे एक आहे आणि ही इथे या बसने आम्ही ट्रॅव्हल करतो. आणि अशा बऱ्याचशा तुम्हाला बसेस उभ्या असलेल्या दिसतील, अं, कारण वेकेशन पिरियड आहे तर सगळे आपले गावी मस्त एन्जॉय करायला चालले आहेत. काही लोक गावावरनं रिटर्न मुंबईला पण येत आहेत. चला तर मंडळी, आता परत पुन्हा एकदा गावचा प्रवास सुरू होणार आहे, कारण आता आमची बस निघणार आहे इकडनं. झाला आता अर्धा तास, आम्ही आता इकडनं निघतो आणि आता झोपतो आणि तुम्हाला भेटतो उद्या सकाळी. तर मग चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले सकाळचे पाच आणि आता आम्ही थांबलेलो आहोत सावर्ड्याला. हॉटेल पंचामृत इथे हॉल्ट घेतलेला आहे, छोटासा वॉशरूमसाठी वगैरे थांबलो. आणि आता अजून मला पोचायला तरी बराच वेळ आहे, कारण नाही म्हटलं तरी एक साधारण दहा साडेनऊ दहा तरी होतीलच पोचेपर्यंत. आणि रस्ते मात्र अगदी वैतागवाडी रस्ते आहेत, खरंच खरं रस्ते बरेच खराब आहेत मध्ये मध्ये, कारण गाडी नुसती हलते. आम्ही झोपलो ना, गाडी प्रचंड हलते, एवढे रस्ते खराब आहेत. त्यामुळे झोपेची पण आमची गेलेली आहे वाट. तर आता थांबलो इथे, तर पाच मिनिटं अजून थांबणार आहे, मग इकडनं निघणार. तर घरी कधी पोचतो असं झालेलं आहे.
मंडळी, गाव म्हटलं की गावच्या गोष्टी पण खूप वेगवेगळ्या असतात. आता आम्ही पोचलेलो आहोत ते म्हणजे तळे बाजारात आणि तळे बाजारात पाहू शकतो आज आठवडी बाजार भरलेला आहे. बऱ्याच काही व्हरायटीज आपल्याला या बाजारात येथे पाहायला मिळते. ती पण एक मजा वेगळी असते, कारण गावचा बाजार हा शहरातल्या बाजारापेक्षा थोडासा वेगळा असतो. कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्या फक्त आठवड्यातनं एकदाच मिळतात आणि त्याच घेण्यासाठी लोकांची पण गर्दी भरपूर असते. बऱ्याचशा घरामध्ये यूज होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, हे समोर काजू पण आहेत बघा. बऱ्याचशा घरात ज्या यूज होणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या बाजारामध्ये मिळतात. आणि आठवड्यातनं एकदा असल्या कारणाने आजूबाजूची तीन ते चार गावं सुद्धा ह्याच बाजारात येऊन बाज आपल्या घरातलं लागणारं सर्व सामान घेऊन जातात. त्यामुळे गर्दी सुद्धा भरपूर पाहायला मिळते.
चला तर मंडळी फायनली घरी पोचलो येऊन, म्हणजे काल संध्याकाळी जे सातला बसलेलो आम्ही, सातला निघालो होतो, ते आता फायनली अकरा वाजता घरी येऊन पोचलो मिठबावला. आणि हे आहे आमचं घर. तर आता पोचलो आहे, आता नाश्ता वगैरे, आंघोळ, फ्रेश होणं सगळं बाकी आहे, ते सगळं आवरून घेतो आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळी जी कामं आहेत ती सुरुवात होणार. सो आता आजचा व्लॉग इथेच संपवते आणि I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Bye bye.